हायवे पुणे पंढरपूर बघा, ह्या साईडनं मेन हायवे, हे जे चालला ते मेन हायवे. आणि हे आपला अजिंक्यतारा, ही बिल्डिंग अजिंक्यतारा भक्तनिवास, बसस्टँडच्या एकदम बाजूला, मेन हायवेपासून 100 फुटा अंतरावर. हे बघा, हे माझा नंबर आणि ही बिल्डिंग अजिंक्यतारा भक्तनिवास. यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाठीमागं पार्किंग 2 एकर आहे. हे 11 गाळे आहेत खाली. हे बघा, हे गाळे काही गेलेत भाड्यानं, काही राहिले. हे बघा, Maharashtra bank, bank of Maharashtra. हा आपला बोर्ड, वरून इथून एंट्री. हे अजिंक्यतारा भक्तनिवास. हे बोर्ड वरती जायला जिना. हा. अजिंक्यतारा. या साईडला कॉटवाल्या रूम आहे. या साईडला बिना बेड गादी भेटत. गादी प्रत्येक रूममध्ये गादी आहे. गादी, उशी, चादर काय जे असेल, गरम पाणी. स्टँड शेजारीच एकदम आपल्या. अगं, ही गॅलरी पूर्ण. फालतू व्हिडिओला तुम्ही <clears throat> like करता, सबस्क्राईब करता. चांगल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. हो का? ही आमची मांजर 10 फूट खड्ड्यामध्ये होती आधी, पडली होती. मी उचलून हिला इथं आणले, तेव्हापासून इथंच राहते.